तर नगर जिल्ह्यामध्ये सगळे सरंजामदार आहेत. म्हणजे संग्राम जगताप यांचा जर एक अपवाद सोडला, कारण संग्राम जगताप यांच्यासारख्या लोकांना हे राजकारण करावं लागतं, कारण त्यांना संस्थात्मक राजकारण नाही आहे. विखे पाटील असतील, कोल्हे असतील, काळे असतील, तर ह्यांचं सगळ्यांचं एक संस्थात्मक राजकारण आहे. या संस्थात्मक राजकारणाच्या माध्यमातून ते राजकारण करत असतात. त्यांना फक्त भाजपचा थोडासा आधार, म्हणजे उद्या साखर कारखान्याची कर्ज अडवू नयेत.
अहिल्यानगर जिल्हा बघितला तर सगळीकडे पकड सबकुछ विखे हे सिद्ध झालंय. आणि तो एक पिक्चरमधला डायलॉग तो पुरेपूर लागू होतो, हार के जितनेवाले को बाजीगर कहते.
की याच संग्राम जगताप यांच्या मुद्द्यावर बोलताना माजी खासदार सुजय विखे पाटील असं म्हणाले की मी वेळ पडली तर संग्राम यांच्यापेक्षाही आक्रमक भूमिका घेईल आणि संग्राम एकटे असणार नाहीत. तर विखे पाटलांच्या सारख्या कुटुंबाला, ज्याचं राजकारण हे अक्षरशः आधी शेतकरी कामगार पक्ष, नंतर काँग्रेस आणि आता विखे पाटील हे भाजपमध्ये, तर त्यांना देखील ह्या हिंदुत्वाची भाषा बोलण्याची गरज का वाटली असावी?
खरं सांगायचं तर विखे पाटलांना ही हिंदुत्वाची भाषा बोलायची अजिबात गरज नाही आणि ते बोलतही नाहीत. आपण जर विखे पाटलांचा जर राजकीय इतिहास पाहिला तर तुम्ही विखे पाटलांचं नाव काढलं म्हणून, तर 1995 साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांचे आत्ता राधाकृष्ण विखे पाटलांचे वडील केंद्रीय मंत्री झाले होते, स्वतः राधाकृष्ण विखे पाटील राज्यात मंत्री झाले होते, तर हे शिवसेनेकडून.
शिवसेनेकडनं.
आणि त्यावेळेसही त्यांनी, आणि आत्तासुद्धा जर आपण विखे पाटलांचा संपूर्ण प्रचार पाहिला आत्ता गेल्या विधानसभा निवडणुकीत, तर ते फक्त नावाला भाजपमध्ये आहेत. त्यांनी आजपर्यंत कुठलंही स्टेटमेंट केलं नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. सुजय विखेंनी सुद्धा त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजिबात काही केलेलं नाही. आत्ता जे आपला सगळा विषय चाललेला आहे, हा नगर तुम्ही जो म्हटला भगवा होतोय, तर नगर भगवा होत नाही आहे, तर नगर शहर मतदारसंघ जो आहे तो तेवढाच फक्त तिथेच फक्त हिंदुत्वाचा प्रभाव आहे. बाकी सगळा जो आहे हा, तर बाकी अगदी सांगायचं तर हे बाकी सगळी संधी साधूपणा आहे. कारण काय झालं की जेव्हा आपण जर नगर शहराचं, नगर जिल्ह्याचं एकंदर जर पाहिलं तर नगर जिल्हा हा पूर्वी एकेकाळी कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता. या कम्युनिस्टांच्या बालेकिल्ल्यात सगळ्यात पहिल्यांदा सहकार चळवळीच्या माध्यमातून काँग्रेसने त्या कम्युनिस्टांचा बालेकिल्ला तो उखडून टाकला. या संदर्भात रंगनाथ पठारे नावाचे ज्येष्ठ लेखक आहेत आणि त्यांची ताम्रपट नावाची एक कादंबरी आणि खूप सुंदर कादंबरी आहे. तर त्यामध्ये संपूर्ण नगर जिल्हा म्हणा किंवा साधारणतः ग्रामीण महाराष्ट्राचं बाज कसा बदलत गेला, एकंदरीत समाजवादी चळवळ, कम्युनिस्ट चळवळ ही कशी फोल ठरत गेली आणि काँग्रेसने कशा पद्धतीने सहकाराच्या माध्यमातून वतनदार तयार झाले, सरंजामदार तयार झाले. तर नगर जिल्ह्यामध्ये सगळे सरंजामदार आहेत. म्हणजे संग्राम जगताप यांचा जर एक अपवाद सोडला, कारण संग्राम जगताप यांच्यासारख्या लोकांना हे राजकारण करावं लागतं, कारण त्यांना संस्थात्मक राजकारण नाही आहे. विखे पाटील असतील, कोल्हे असतील, काळे असतील, तर ह्यांचं सगळ्यांचं एक संस्थात्मक राजकारण आहे. या संस्थात्मक राजकारणाच्या माध्यमातून ते राजकारण करत असतात. त्यांना फक्त भाजपचा थोडासा आधार, म्हणजे उद्या साखर कारखान्याची कर्ज अडवू नयेत किंवा काही आपल्यावर ईडीच्या चौकशा लावू नयेत, ह्यासाठी त्यांना भाजपचा आधार लागतो. तर त्याच्यामुळे ते ज्या दिवशी असे वाटेल की हिंदुत्वाची लाट चालत नाही, ते त्या दिवशी पलटी मारतील. आता संग्राम जगताप यांना हे का करावं लागतं, तर नगर शहराचं जसं आत्ता श्रीनिवासजींनी सांगितलं की अनिल भैया राठोड हे 1990 पासून 2014 पर्यंत नगरचे आमदार होते. आणि नगर हा पूर्वी इथे बिडी कामगारांची संख्या फार मोठ्या प्रमाणात होती आणि साहजिकच बिडी कामगारांच्या निमित्ताने इथं मुस्लिम समाज होता. शिवाय नगरचा जर आपण इतिहास पाहिला, तर हे नगर म्हणजे 1490 साली नगर हे जे वसवलं तर तेच ह्यांनी एका मुस्लिम राज्यकर्त्यांनी वसवलं. तर त्याच्यामुळे तिथं मुस्लिम समाज जास्त होता. आणि आत्तापर्यंत भाजपचं एक खेळी अशी राहिलेली आहे की ज्या ठिकाणी मुस्लिम समाज थोडासा जास्त आहे तर तिथे एक ते प्रयोगशाळा करतात आणि ह्या प्रयोगशाळेचं आत्ताचं जे त्यांचं प्यादा आहे ते संग्राम जगताप आहेत. त्यांनी संग्राम जगतापांना ज्या पद्धतीने ते बोलतायत की DNA taste करा, औरंगजेबाची पैदाईश वगैरे अशा पद्धतीने, तर कारण संग्राम जगतापांना त्यांना माहिती आहे की आपल्याला जर नगरचं राजकारण दीर्घकाळ करायचं असेल तर हे हिंदुत्ववादच आपल्याला धरावं लागेल. कारण गेल्या वेळेस त्यांनी जरी ते राष्ट्रवादीकडून तरी 2000 मताच्या फरकाने फक्त निवडून आले होते ते, म्हणजे जेव्हा ते राष्ट्रवादीकडून उभे होते तेव्हा. पण आता हे भाजपच्या बरोबर आले आणि आता सगळ्यांनाच काय झालं आहे की अनेक तरुण नेते जे आहेत ना, तर त्यांना नव हिंदुत्ववादाची एक कास लागलेली.
ओके. एक मला सांगा की जेव्हा याच हिंदुत्वाच्या लाटेवरती गडाख यांच्यासारखं जे काय राजकीय घराणं आहे ते राजकीय घराणं अडचणीत येतं, बाळासाहेब थोरात हे अडचणीमध्ये येतात, म्हणजे अमोल खताळ नावाचा एक पोरगा येतो आणि तो भगवी टोपी घालून सध्या आमदार म्हणून ते मिरवत आहेत ते. आणि या संगमनेरमध्ये एवढी भगवी टोपी म्हणजे ज्या आम्ही संगमनेरी टोप्या ज्या पाहिल्या त्या पांढऱ्या शुभ्र टोप्या आत्तापर्यंत पाहिल्या, तर अमोल खताळ यांची जी भगवी टोपी आहे ती संगमनेरमध्ये काय सांगते आहे?
संगमनेरमध्ये जसं अविनाशजी बोलले की हे फक्त अहिल्यानगर शहरापुरतं मर्यादित आहे, तसं न होता जसं अमोल खताळ कोणतीच संस्था नाही काय नाही, तर त्यांनी सुरुवातीपासून प्रचार करून ते कायमच भगवी टोपी लावूनच फिरले. पण त्यांच्या इकडे हिंदुत्वापेक्षा विखेंनी दिलेली ताकद आणि थोडंसं नुकताच त्यांनी गणेश कारखाना आणि लोकसभेत विखेंच्या विरुद्ध केलेलं काम हे बाळासाहेब थोरात यांच्या अंगलट आलं. आणि ते थोडंसं आपण म्हणतो ना की ग्रँटेड, टेकन फॉर ग्रँटेड की संगमनेरमध्ये मला कोण हरवणार, राजहंसचं एवढं मोठं जाळ आहे, चांगली परफॉर्मिंग शुगर फॅक्टरी, दूध संघ सगळे, तर ते थोडंसं रिलॅक्स राहिल्यामुळे ते त्यांच्या अंगलट आलं. त्यांचा पराभव झाला ते नुसतं केवळ हिंदुत्वाच्या मुळे झाले असं म्हणता येणार नाही. आणि एक मी अनावधानाने जे स्टार्टिंगला बोललो की 12पैकी एकच हेमंत ओगले, 12पैकी 2 आहेत, रोहित पवार पण आहेत. तर त्या संदर्भाने की बाळासाहेब थोरात हे रिलॅक्स झाले, त्यांना वाटलं की आपण जर तिथे जाऊन गणेश कारखाना जिंकला आणि सुजय विखेंच्या पराभवात निलेश लंकेला ताकद देण्यात थोरातांचा मोठा सहभाग होता. आणि या लोकसभेनंतर जी विधानसभा लागली त्याच्याबद्दल एक महन निश्चित ठरेल की नगर जिल्ह्याचं जर बघितलं, केवळ अहिल्यानगर शहर नाही, अहिल्यानगर जिल्हा बघितला तर सगळीकडे पकड, सबकुछ विखे हे सिद्ध झालंय. आणि तो एक पिक्चरमधला डायलॉग तो पुरेपूर लागू होतो, हार के जितनेवाले को बाजीगर कहते. तर सुजय विखेंचा खासदारकीत पराभव झाला, पण ज्या निलेश लंकेंनी हरवलं त्यांची पत्नी आणि बाकीचे सगळे सरसकट आमदार पाडून सुजय विखेंनी आत्ता तरी विखे कुटुंब हे नगर जिल्ह्यात सर्वार्थाने प्रबळ आहे हे दाखवून दिलं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार होणार आहे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.